राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 5 जुलै, सकाळचे 9:30 वाजले आणि आजचा दिवस राज्यातील लाखो महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वात आधी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आहे. अनेक दिवसांपासूनची प्रतीक्षा आता संपली आहे. जून महिन्याचा जो थकीत हप्ता होता तो आजपासून म्हणजेच 5 जुलैपासून वितरित केला जाणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यासोबतच आपण हवामानाचा अंदाज, गुजरातमध्ये कांद्याला मिळणाऱ्या अनुदानाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होऊ शकतो, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं काय झालं आणि इतर पिकांचे बाजारभाव काय आहेत, हे सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकलेला आहे. त्यामुळे मध्य प्रदेशच्या आसपास पावसाचा जोर वाढलाय. याचा परिणाम म्हणून राज्यातही आज काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार पालघरमध्ये मुसळधार पावसाचं ढग आहे. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग दाटले. रत्नागिरी आणि साताऱ्याच्या घाट भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहे. याशिवाय नांदेड आणि बुलढाणा इथं काही क्षेत्रावर हलका पाऊस देणारे ढग दिसत आहेत. राज्याच्या इतर भागात सध्या पावसाचे ढग दिसत नाही. येत्या 24 तासांचा विचार केल्यास मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिकच्या घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची सरी होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा पश्चिमकडील घाट भागातही जोरदार पाऊस अपेक्षित आहे. रात्री उशिरा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरकडे सुद्धा मध्यम ते काही मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागातही मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्येही मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. धुळे, नंदुरबारचे राहिलेले भाग, नाशिक आणि अहिल्यानगरच्या मध्यापासून पश्चिमेकडील भाग तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या मध्यापासून पश्चिमेकडील भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे.
छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आज होऊ शकतात. विशेषतः छत्रपती संभाजीनगरकडे याची शक्यता थोडी अधिक आहे. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्येही 1 ते 2 भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कांदा बाजारातील मोठी घडामोड आणि महाराष्ट्राची चिंता. आता पाहूया कांदा बाजारातील एक मोठी घडामोड. कांद्याच्या दरातील घसरणीच्या पार्श्वभूमीवर गुजरात सरकारनं आर्थिक अडचणीत सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. किंमत तूट भरपाई योजनेअंतर्गत गुजरात सरकार शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये आर्थिक मदत जाहीर करत आहे. यामागे कारण असं आहे की गुजरातमध्ये यावर्षी कांद्याच्या लागवडीत मोठी वाढ होऊन उत्पादन 248.70 लाख क्विंटलपर्यंत पोहोचले. यामुळे बाजारात आवक वाढून दर उत्पादन खर्चापेक्षा कमी झाले. याच पार्श्वभूमीवर गुजरात सरकारनं प्रति शेतकरी 250 क्विंटलच्या मर्यादेत जास्तीत जास्त 50,000 रुपये मदत ही जाहीर केली आहे. 1 एप्रिल ते 31 मे 2025 दरम्यान बाजार समितीत कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. यासाठी 124 कोटी 36 लाखांची तरतूद करण्यात आली असून याचा फायदा राज्यातील 90,000 शेतकऱ्यांना होईल. पात्र शेतकरी 1 ते 14 जुलै दरम्यान विकसित केलेल्या माया पोर्टलवर अर्ज करू शकतात. या उलट महाराष्ट्रात रब्बी हंगामातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत आहेत. बियाण्यांचे वाढलेले दर, रोपवाटिकांचं नुकसान, लागवड खर्चात दुपटीनं वाढ, उष्णतेमुळे उत्पादनात घट आणि मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गुजरात सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार असा सवाल आता उपस्थित होत आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याविषयी अपडेट. आता पाहूया पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याविषयी ताजी माहिती. हा हप्ता कधी येणार हा सध्या शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न आहे. याबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येते आहे. आज 5 जुलैपर्यंत शासनानं दोन्ही योजनांच्या हप्त्यांबद्दल कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार 9 जुलै 2024 नंतरच पीएम किसानचा पुढील म्हणजेच 20व्या हप्त्याची तारीख जाहीर केली जाईल. ही तारीख साधारणपणे 13 ते 14 जुलै असू शकते आणि हप्ता 18 जुलैपर्यंत वितरित केला जाण्याची दाट शक्यता आहे. सध्या पंतप्रधान परदेश दौऱ्यावर असून ते परतल्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून तारीख जाहीर केली जाईल. पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर त्यातील पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो. साधारणपणे 93,30,000 लाभार्थी पीएम किसानसाठी पात्र होण्याची शक्यता असून त्यांनाच नमो शेतकरीचा लाभ मिळेल. नमो शेतकरीचा हप्ता देण्यापूर्वी निधी वितरणाचा GR काढावा लागतो, जो अद्याप निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची स्थिती तपासून पाहावी. तुमचा RFT sign झाला आहे का, FTO generate झाला आहे का, हे तपासून पाहिल्यास हप्ता येणार की नाही हे कळू शकेल. इतर प्रमुख पिकांची बाजारातील स्थिती. आता पाहूया काही इतर प्रमुख पिकांची बाजारातील स्थिती. सध्या पावसामुळं भाजीपाल्याच्या दरात चढ उतार दिसत आहेत. वांग्याची बाजारात आवक कमी झाली असून मागणी चांगली असल्यानं दर सुधारले. आज वांग्याला सरासरी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. फळभाज्यांप्रमाणेच फळांमध्येही डाळिंबानं भाव खाल्लाय. पावसाचा फटका आणि चांगल्या मालाची टंचाई असल्यानं डाळिंबाचे दर तेजीत असून आज सरासरी 7000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. दुसरीकडे तृणधान्यांचा विचार केल्यास बाजरीची बाजारात आवक टिकून असल्यानं दर मागील 2 महिन्यापासून स्थिर आहेत. आजही बाजरीला प्रति क्विंटल सरासरी 2400 ते 2800 रुपयांचा भाव मिळाला. मात्र कडधान्यांमध्ये तुरीच्या बाजारातील मंदी कायम आहे. वाढत्या आयातीमुळे तुरीला सध्या प्रति क्विंटल सरासरी 6500 ते 6900 रुपयांचा भाव मिळत असून दरात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. सविस्तर बातमी लाडकी बहीण योजनेबद्दल. आणि आता शेवटी पुन्हा एकदा वळूया त्या बातमीकडे जिची राज्यातील लाखो महिला भगिनी वाट पाहत होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची ही सविस्तर आणि आनंदाची बातमी. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याचं वितरण आज 5 जुलै 2025 पासून सुरू केलं जाणार आहे. ही राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. एकंदरीत जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधीच्या उपलब्धीअभावी खूप मोठा उशीर झाला होता. सर्वसाधारण प्रवर्ग आदिवासी विकास विभाग 335 कोटी रुपये आणि सामाजिक न्याय विभाग 410 कोटी रुपये या विभागांकडून निधींची जुळवाजुळव करून हा हप्ता वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली होती. निधी उपलब्ध होऊनही काही तांत्रिक कारणांमुळे वितरण थांबलं होतं. मात्र आता सर्व अडचणी दूर झाल्या असून आजपासून हप्त्याचं वितरण सुरू होत आहे. 5 जुलै ते 7 जुलै 2025 या कालावधीत पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर जून महिन्याचं मानधन जमा केलं जाईल. यामध्ये 6 जुलै रोजी रविवार असल्यानं आणि 7 जुलैला काही बँकांच्या व्यवहारात समस्या येऊ शकत असल्यानं जर काही लाभार्थी शिल्लक राहिले तर त्यांच्या खात्यात 8 जुलै रोजी सुद्धा रक्कम जमा होऊ शकते. त्यामुळे थकीत असलेला जून महिन्याच्या हप्त्याबद्दल ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या.
दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर या माहितीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील.